आकाशवाणी, विजयालक्ष्मी साळवी आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महाराष्ट्रातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना केंद्र सरकार भरीव मदत करेल, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची ग्वाही. जागतिक भागीदारांशी रचनात्मक संवाद साधत धोरणात्मक स्वायत्तता सुनिश्चित करण्यावर भारताचा भर असल्याचं एस जयशंकर यांचं प्रतिपादन. बिहार विधानसभेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर करताना सर्व पैलूंचा विचार केला जाईल, मुख्य निवडणूक आयुक्तांची स्पष्टोक्ती. खोकल्याच्या औषधासंदर्भानं औषध उत्पादकांनी सुधारित मार्गदर्शक नियमांचं काटेकोर पालन करण्याचे केंद्राचे निर्देश. नेपाळमध्ये भूस्खलनामुळे आतापर्यंत एकोणपन्नास जणांचा मृत्यू, पंतप्रधानांकडून शोक व्यक्त. आणि विदर्भाच्या संघाची इराणी करंडकावर तिसऱ्यांदा मोहोर, तर महिला क्रिकेटमध्ये भारताची पाकिस्तानवर मात. आता सविस्तर बातम्या. राज्यातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार भरीव मदत जाहीर करेल, अशी ग्वाही केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी काल दिली. अहिल्यानगर जिल्ह्यात लोणी इथं पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या नूतनीकरणाच्या सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी अमित शहा म्हणाले,
कल ही तीनों ने लंबी बैठक मेरे साथ करी है. मैंने मोदी जी की ओर से उनको आश्वस्त किया है कि महाराष्ट्र सरकार हमें डिटेल रिपोर्ट भेज दे. मोदी जी महाराष्ट्र के किसानों की मदद करने में जरा भी देर नहीं लगाएंगे. और मित्रों, ये सब इसलिए हुआ है कि किसानों की चिंता करने वाली एक सरकार महाराष्ट्र के लोगों ने चुनकर लाई है. हमारे एनडीए के सभी विधायक अपने एक महीने का वेतन सीएम रिलीफ फंड में दिया है.
केंद्र सरकारनं दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी तीन हजार एकशे बत्तीस कोटी रुपयांची मदत मंजूर केली आहे. यापैकी एप्रिलमध्ये एक हजार सहाशे एकतीस कोटींचा निधी वितरित करण्यात आला असून यात महाराष्ट्रासाठी दोनशे पंधरा कोटींचं विशेष मदत पॅकेज देण्यात आलं असल्याचंही अमित शहा यांनी सांगितलं. कर्जवसुलीवर तात्पुरती स्थगिती आणि विद्यार्थ्यांसाठी परीक्षांमध्ये सवलती यांसारखे अनेक निर्णय घेण्यात आले आहेत, असं ते म्हणाले. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरणही शहा यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. कोपरगावच्या सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखान्यात उभारलेल्या सहकारी तत्वावरील देशातील पहिल्या सीएनजी प्रकल्पाचं आणि स्प्रे ड्रायर पोटॅश ग्रॅन्युअल प्रकल्पाचं उद्घाटनही काल अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आलं. देशातल्या पंधरा सहकारी साखर कारखान्यांमध्ये अशा प्रकारचं युनिट उभारण्यात येईल, असं शहा यावेळी म्हणाले.
प्रगत शस्त्रास्त्र आणि तंत्रज्ञानाधारित संपर्करहित युद्धाच्या नव्या युगाकडे लक्ष वेधताना अलीकडच्या काळात युद्धाच्या स्वरूपात मूलभूत बदल झाल्याचं मत परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी काल व्यक्त केलं. दिल्लीत आयोजित कौटिल्य आर्थिक परिषदेत ते बोलत होते. अलीकडच्या गुंतागुंतीच्या वातावरणात भारताच्या स्थानाबद्दल बोलताना देशाची ताकद ही अंतर्गत क्षमता बांधणीमध्ये असल्याचं ते म्हणाले. परस्पर संबंधांना विशेष स्थान न देताही जागतिक भागीदारांशी रचनात्मक संवाद साधत धोरणात्मक स्वायत्तता सुनिश्चित करणं आणि उत्पादक संबंध राखणं या दृष्टिकोनावर भारताचा भर असेल, असं ते म्हणाले. भारत अमेरिका संबंधांविषयी बोलताना सद्य परिस्थितीतील व्यापार समस्या सोडवण्यासाठी अमेरिकेशी सक्रिय चर्चा करत असल्याचं त्यांनी सांगितलं. बिहार विधानसभेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर करताना सर्वंकष विचार केला जाईल, अशी स्पष्टोक्ती मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी काल वार्ताहर परिषदेत केली. निवडणूक आयोग बिहारच्या दोन दिवसीय आढावा दौऱ्यावर आलं होतं. त्यावेळी पाटणा इथं वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. या संदर्भात आयोगानं राजकीय पक्षांशी चर्चा केली असून मतदान वेळापत्रक अंतिम करताना सर्व पैलू विचारात घेतले जातील, असंही त्यांनी सांगितलं. मतदार यादीचं पुनरीक्षण कायदेशीररित्या वैध असल्याचं तसंच विशेष पुनरीक्षण मोहीम लोकप्रतिनिधित्व कायद्याअंतर्गत राबवण्यात आल्याचंही ज्ञानेश कुमार यांनी सांगितलं. मुक्त, निष्पक्ष आणि शांततापूर्ण निवडणूक सुनिश्चित करण्यासाठी विधानसभा निवडणुकीपूर्वी बिहारमध्ये सतरा नवे उपक्रम राबवण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. बालकांना झालेला खोकला स्वतःहून बरा होतो आणि बऱ्याच प्रकारांमध्ये औषधोपचारांची आवश्यकता नसते. सर्व औषध उत्पादकांनी सुधारित मार्गदर्शक नियमांचं काटेकोरपणे पालन करावं, असा सल्ला केंद्र सरकारनं राज्यांना दिला आहे. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं औषधांच्या गुणवत्तेच्या निकषांचं पालन करण्यासंदर्भातील पुनरावलोकन करण्याच्या उद्देशानं बालरोग तज्ज्ञांची एक उच्चस्तरीय बैठक काल घेतली. त्यानंतर या सूचना देण्यात आल्या आहेत. सहा राज्यांमधील एकोणीस उत्पादन युनिट्समध्ये जोखीम आधारित तपासणी सुरू करण्यात आली आहे. खोकल्याच्या औषधामुळे मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये मुलांचा मृत्यू झाल्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या अन्न आणि औषध प्रशासनानं तामिळनाडूमधील कांचीपुरम जिल्ह्यातील श्रेसन फार्माद्वारे मे दोन हजार पंचवीसमध्ये उत्पादित केलेल्या बॅच क्रमांक एस आर तेरा या सिरपमध्ये डायथिलीन ग्लायकोल या विषारी पदार्थांची भेसळ असल्याचा आरोप केला आहे. या उत्पादनाची मुदत एप्रिल दोन हजार सत्तावीस पर्यंत आहे. एफडीएनं सर्व या सर्व उत्पादनांची विक्री, वितरण आणि वापर तत्काळ थांबवण्याचे निर्देश दिले आहेत.
संरक्षण मंत्री राजनाथ सिंह येत्या नऊ ऑक्टोबरपासून दोन दिवसांच्या अधिकृत ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर रवाना होत आहेत. ऑस्ट्रेलियाचे उपपंतप्रधान आणि संरक्षण मंत्री रिचर्ड मार्ल्स यांच्या निमंत्रणावरून हा दौरा होणार आहे. यावेळी संरक्षण मंत्री दोन्ही देशातील उद्योग नेत्यांच्या एका गोलमेज परिषदेचं अध्यक्षपद भूषवणार आहेत. या भेटींमध्ये तीन करार होण्याची अपेक्षा असून यामुळे माहितीची देवाणघेवाण, सागरी क्षेत्र आणि संयुक्त उपक्रमाच्या क्षेत्रात सहकार्य वृद्धिंगत होणार होणार असल्याचं संरक्षण मंत्रालयानं म्हटलं आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल आजपासून दोन दिवसांच्या कतार दौऱ्यावर रवाना होत आहेत. कतारची राजधानी दोहा इथं गोयल कतारच्या वाणिज्य मंत्र्यांसह कतार भारत संयुक्त आयोग बैठकचे अध्यक्षस्थान भूषवणार असल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं म्हटलं आहे. या भेटीतून भारत कतार यांच्या दरम्यानच्या व्यापार आणि गुंतवणूक संबंधांचं महत्त्व अधोरेखित होणार असल्याचंही मंत्रालयानं नमूद केलं आहे. इंडोनेशियामध्ये शाळा कोसळून झालेल्या दुर्घटनेत मृतांची संख्या पंचेचाळीसवर पोहोचली आहे. बचाव पथकानं ढिगाऱ्याखालून आणखी मृतदेह बाहेर काढल्यानं ही संख्या वाढली. जयपूरच्या सवाई मानसिंह रुग्णालयाच्या ट्रॉमा केंद्राच्या अतिदक्षता विभागात काल रात्री भीषण आग लागून सहा जणांचा मृत्यू झाला. केंद्राचे प्रभारी डॉक्टर अनुराग धाकड यांनी शॉर्ट सर्किटमुळे आग लागून ती वेगानं पसरल्यानं विषारी वायू बाहेर पडला. आगीतून चोवीस रुग्णांना वाचवण्यात यश आलं, मात्र तातडीने बचाव आणि प्राणरक्षक प्रणाली देऊनही सहा गंभीर रुग्णांना वाचवण्यात यश आलं नसल्याचं सांगितलं. पश्चिम बंगाल राज्यामध्ये दार्जिलिंगमध्ये मुसळधार पावसामुळे झालेल्या भूस्खलनाच्या घटनांमध्ये आतापर्यंत तेवीस जणांचा मृत्यू झाला आहे. या दुर्घटनेबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी दुःख व्यक्त केलं आहे. नेपाळमध्येही मुसळधार पावसामुळे भूस्खलन झालं असून अचानक आलेल्या पुरामुळे रस्ते बंद झाले आहेत. पूल वाहून गेले असून शुक्रवारपासून आतापर्यंत किमान एकोणपन्नास जणांचा मृत्यू झाला असल्याची माहिती नेपाळच्या राष्ट्रीय आपत्ती जोखीम निवारण आणि व्यवस्थापन प्राधिकरणाच्या प्रवक्त्यांनी दिली आहे. नेपाळमध्ये झालेल्या जीवितहानीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलं आहे. या कठीण काळात भारत नेपाळच्या जनतेसोबत आणि सरकारसोबत उभा असल्याचं त्यांनी समाज माध्यमांवरील संदेशात म्हटलं आहे. दिल्लीत झालेल्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं बावीस पदकं मिळवली. यामध्ये सहा सुवर्ण, दहा रौप्य आणि सहा कांस्य पदकांचा समावेश आहे. शेवटच्या दिवशी काल दोन रौप्य आणि दोन तीन रौप्य आणि दोन एक कांस्य पदक पटकावलं आहे. प्रथम वर्ग क्रिकेटमध्ये नागपूर इथं झालेल्या स्पर्धेत विदर्भानं काल शेष भारत संघाचा त्र्याण्णव धावांनी पराभव करत तिसऱ्यांदा इराणी चषकावर नाव कोरलं. विदर्भ क्रिकेट असोसिएशन स्टेडियमवर झालेल्या या पाच दिवसांच्या सामन्यात विदर्भानं पहिल्या डावात तीनशे बेचाळीस धावा केल्या, तर शेष भारताचा डाव दोनशे चौदा धावांवर आटोपला. दुसऱ्या डावात विदर्भानं दोनशे बत्तीस धावा केला, त्यामुळे त्यांची आघाडी तीनशे साठ धावांची झाली. त्यानंतर शेष भारताचा दुसरा डाव दोनशे सदुसष्ट धावात गुंडाळला.
महिलांच्या मर्यादित षटकांच्या क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत काल भारतीय संघानं सांघिक खेळाचं प्रदर्शन करत पाकिस्तानचा अठ्ठ्याऐंशी धावांनी पराभव केला. भारताच्या दोनशे सत्तेचाळीस धावांचा पाठलाग करताना पाकिस्तानचा संघ एकशे एकोणसाठ धावांवर बाद झाला. भारताकडून सामनावीर क्रांती गौड आणि दीप्ती शर्मा यांनी प्रत्येकी तीन गडी बाद केले. भारतीय महिला संघाचा पाकिस्तानबरोबर मर्यादित षटकांच्या सामन्यात बारा वेळा सामना झाला असून बाराही वेळा भारतानं पाकला धूळ चारली आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. महाराष्ट्रातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना केंद्र सरकार भरीव मदत करेल, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची ग्वाही. जागतिक भागीदारांशी रचनात्मक संवाद साधत धोरणात्मक स्वायत्तता सुनिश्चित करण्यावर भारताचा भर असल्याचं एस जयशंकर यांचं प्रतिपादन. बिहार विधानसभेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर करताना सर्व पैलूंचा विचार केला जाईल, मुख्य निवडणूक आयुक्तांची स्पष्टोक्ती. खोकल्याच्या औषधासंदर्भानं औषध उत्पादकांनी सुधारित मार्गदर्शक नियमांचं पालन करण्याचे केंद्राचे निर्देश. नेपाळमध्ये भूस्खलनामुळे आतापर्यंत एकोणपन्नास जणांचा मृत्यू, पंतप्रधानांकडून शोक व्यक्त. आणि विदर्भ संघाची इराणी करंडकावर तिसऱ्यांदा मोहोर, तर महिला क्रिकेटमध्ये भारताची पाकिस्तानवर मात. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं.